म्हणून प्रदक्षिणा ही त्या ठिकाणी माईबाप ही पूर्ण प्रदक्षिणा सांगितली नाहीये. भगवंताला प्रदक्षिणा, नमस्कार आणि पूजा अतिप्रिय आहे. प्रदक्षिणा आणि नमस्कार अतिप्रिय माईबाप. म्हणून प्रदक्षिणा का प्रिय सांगितली? ऐका, हे शिवमहापुराण काय सांगताय नाही का. श्लोक मी तुमच्यासमोर म्हणतो, श्लोक क्रमांक सहासष्ट लिंग पुराणातला सांगतोय. हा हा श्लोक लिंग पुराणातला आहे, पान क्रमांक तीनशे एकोणावीस पूर्व भागामध्ये आहे. ऐका, प्रथम खंडामध्ये फार सुंदर सांगितलंय लिंग पुराणामध्ये की भगवान शंकराच्या मंदिराची प्रदक्षिणा का करावी, तिचं काय फळ आहे, हे फार सुंदर आणि कमी शब्दामध्ये फार सुंदर सांगितलंय. ऐका, पदे पदे अश्वमेधस्य यज्ञस्य फलं प्राप्नुयात्. पदे पदे अश्वमेधस्य यज्ञस्य फलमाप्नुयात्. वाचायस्तु शिवं नित्यं सरोति परमेश्वरम्. हा, पदे पदे अश्वमेधस्य यज्ञस्य फलम माप्नुयात. वा, की त्या ठिकाणी जो तीन सात एकशे आठ कितीही प्रदक्षिणा, काय काय सुंदर सांगितलंय. वा वा वा, अहो किती सांगावं देवाने, अजून किती फळ सांगितलं मायबाप. हा, तुम्ही माझ्या वाक्याला वा म्हणतात, कधी देवाच्या वाक्याला वा म्हणावं. हा, कधीतरी त्याच्या वाक्याचा आदर करावं. हा, तुम्ही माझ्या वाक्याला टाळी वाजवतात, कधीतरी देवानं वाक्य उच्चारले त्याच्या वाक्याला टाळी वाजावी, काहीतरी त्याला वा म्हणावं, क्या बात म्हणावं, वा. अरे देवाची स्तुती कधी करायची आहे? त्याच्या वाक्याची, त्याची मजाक नाहीये मायबाप. हा, पदे पदे अश्वमेधस्य यज्ञस्य, काय सांगितलं की जो तीन सात एकशे आठ कितीही प्रदक्षिणा करेल, पावला पावली, लक्षात ठेवा, काय जेवढी प्रदक्षिणा दूर असेल, भगवान शंकर म्हणतात वाचा यस्तुम शिवम नित्यम सरोती परमेश्वरम, पदे पदे की पावला पावली त्याला पावला पावली अश्वमेध यज्ञाचं फल त्याला प्राप्त होत आहे. आ अश्वमेध यज्ञाचं फल त्याला प्राप्त होत आहे. आणि भगवान शिवमहापुराणातलं मी श्लोक मानतोय, ऐका, एकशे एकोणपन्नास श्लोक क्रमांक आहे. ऐका, विद्येश्वर संहितातला हा श्लोक आहे. ते काय सांगतात? प्रदक्षिणा विनाशम हि पातकं नास्ति भूतले तस्मात् प्रदक्षिणा नैव सर्व पापं विनाशयेत्, सर्व पाप विनाशयेत्. वा वा वा. अहो बघा, विश्वात असं कोणतं पापच नाहीये. ऐका ऐका, विश्वामध्ये, या त्रिभुवनामध्ये विश्वात असं पाप नाही की ते माझ्या भोलेनाथाच्या प्रदक्षिणानं ते नाहीस होईल मायबाप. हा, या विश्वात असं महाभयंकर कोणतंही पाप असो मायबाप, अरे असं पापच नाहीये की ते भगवान शंकराच्या, माझ्या महादेवाच्या प्रदक्षिणानं ते नाहीस होत नाहीये. हा नाहीस होत नाहीये. प्रदक्षिणा कशी करावी? ती प्रदक्षिणा काय, जी प्रदक्षिणा तुम्ही करताय ना गणेशापासून, सांगेल मी देवाचं तोंड कुठे? शिवमहापुराणामध्ये असं उल्लेख आला, देवाचं तोंड उत्तरेकडे, वाम भागाला माता उमाय, त्यानंतर उत्तरेला बसले ते भगवान विष्णू. कारण देवाच्या समोर योग्य पुरुषाच्या पुरुषांच्या समोर बसून पूजा करत नसतात. तो विषय येईल, मी श्लोकासहित मांडेल की गणेशापासून प्रदक्षिणा प्रारंभ करावी. आणि त्यावेळेस आपण गोमुखाकडे येतोय ना, पण जाताना मार्ग वेगळा असेल आणि येताना मार्ग वेगळा असेल. ऐका, जाताना प्रदक्षिणा कशी करावी? थोडी बाहेरून करावी, पण येत असताना थोडी आतून करावी. का सांगितलं? कारण तुम्ही ज्यावेळी जाताय ना तर महान तीर्थाचं दर्शन करून आलेले असतात, म्हणून भगवान शंकराच्या जवळून प्रदक्षिणा करावी. का? ती योग्यता, ते सामर्थ्य तुम्हाला भगवंतानं दिलेलं असतं. महान तीर्थाचं दर्शन करून तुम्ही आलेलं असतात. आणि भगवान भोलेनाथाला अर्पण केलेलं जल पाणी हे महान तीर्थ बनल्या जातं. मग माणसानं त्या ठिकाणी ते आचमन करावं की नाही, ते तीर्थ रसपान करावं की नाही, ते तीर्थ घ्यावं की नाही, प्यावं की नाही? सांगतात अवश्य घ्यावं ना, पण कोणतं? कारण हे बघा, रात्रीची पूजा केलेली सर्व देवावर हार, अनेक प्रकारचे फुलं वाहिलेत आणि तसे ते फुलं वाहिलेले, बेल वाहिलेले, खूप खूप अनेक प्रकारचे पदार्थ आहेत आणि तुम्ही पाणी वाहताय आणि तेच पाणी जर घेतलं तर महाराजांनी आम्हाला खूप सांगितलं, छान सांगितलं की कदाचित तुम्हाला विष बाधा होऊ शकते.
विषबाधा होऊ शकते. म्हणून ज्यावेळेस देवाला आपण स्वच्छ करू मायबाप, स्वच्छ. मला आज काकांनी खूप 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 म्हणजे रहस्य जे सत्य आहे ते खरं खरं सांगितलं मला. ते मला सांगत होते, फार सुंदर आमचा संवाद होत होता पूजा करता करता. कारण अहो ऐंशीच्या वरती गेले वय, किती अनुभव असेल. हा, त्यांची श्रद्धा पाहून मलाही खूप आनंद वाटला. मला बोलत होते, मला खूप चांगलं वाटत होतं. तर ते घेऊ नये मायबाप. हा, कारण हे बघा, नुसतं तीर्थ घेऊन तुम्ही अंगावरही शिंपडलं तरी खूप झालंय. आणि जर ज्यावेळेस देवाला तुम्ही स्वच्छ स्नान घालताय ना, मग ते तीर्थ घेणं आवश्यक आहे. मग पुढे महाराज आम्ही प्रसाद, कारण देवाला स्नान झालं की प्रसाद लागतो भगवान शंकराला. हा, भगवान शंकर प्रसाद लय खूप लवकर लागतो मायबाप. मग काही जण प्रसाद घेतात आणि कुठे ठेवतात माहितीये का? त्या वेदीवर ठेवतात. कुठं वेदीवर म्हणजे अं, त्या पिठावर ठेवतात, वेदीवर ठेवतात, देवाला त्याचा स्पर्श करतात. पण शास्त्रानं असं सांगितलंय, आपल्या प्रसादाचा स्पर्श, आपल्या फळाचा स्पर्श प्रसादाचा त्याला होऊ नये. आणि जर त्याला स्पर्श झाला तो प्रसाद खायला जमत नाही, नाही जमत. त्याला स्पर्श झाला प्रसाद खायला जमत नाहीये. त्या ज्योतिर्लिंगाला स्पर्श झाला प्रसाद खायला जमत. मग पर्याय काय आहे? काय पर्याय? प्रसाद तर ठेवता येत नाहीये, त्यावर पर्याय दिला. आपल्या देवघरामध्ये तुम्ही साळीग्राम आहे, आहे का? देवघरामध्ये साळीग्राम असतो बघा. जर आपला देवाला कदाचित तो प्रसाद देवाला भगवंताला भोलेनाथाला स्पर्श जर झाला असेल तर तोच प्रसाद साळीग्राम साळीग्रामाला स्पर्श करायचा. जर तो प्रसाद साळीग्रामाला स्पर्श झाला मायबाप, तर एक सांगू का, तोही प्रसाद आपल्याला खायला जमतोय. हर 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 हर. भगवान, आमचा प्रश्न असा, पूर्ण प्रदक्षिणा देवाला चालत नाहीये. कधी कधी चालते ना, चालते असं नाहीये, चालत नाही असं नाहीये. पण कधी चालते माहितीये का? ज्यावेळेस भगवान शंकराला आपण अर्पण केलं जे तीर्थ आहे ना, जे गोमुखाकडे जातंय, त्या गोमुख गोमुखाजवळ एक देवता असते. कोणती? चंडी नावाची. कोणती? चंडी नावाची देवता असते. ज्यावेळेस हे सर्व तीर्थ ती चंडी नावाची देवता सगळं पान करते, सगळं पिऊन घेते, त्यानंतर तिथे आपल्याला परवानगी पूर्ण प्रदक्षिणा करायचा. हा, आता कोणी स्थापन, हे बघा, मंदिर ज्यावेळेस निर्माण करायचं ना, हे सर्व आपण माहिती अगोदर मंदिराची उभारणी कशी करायची, काय करायची, हे सर्व माहिती आपल्याकडे असणं अत्यंत महत्वाची आहे. पुढे सांगितलंय, खूप काही सांगितलं. देवा तुम्ही सतत म्हणता की उत्तरेकडे तोंड करून पूजा करावी. देवाचं जी जलधारा आहे ते उत्तरेकडे असते.
मग उत्तरेकडे तोंड का असावं, पश्चिमेकडे का नसावं? मग देवाचं तोंड आहे तरी कुठे? हं? मग आम्ही पूजा कशी करावी? हा, नंतर ते देवाला जे निर्माल्य जे आपण वाहतोय हे कधी उचलायचंय, कोणी उचलायचं, ते उचलण्याकरता अधिकार कोणाला दिला? जर देवप्पा नसतील, भूदेव नसतील, हा, आणि तिने सांज होत चालली, मग ते मा आपल्या निर्माल्य काढायचंय, मग कसं काय करावं? ते देवाचा शृंगार उतरायचा आहे, मग काय करावं? तर तो ती सुद्धा विधी भगवंतानं सांगितली आहे.